तर कसं आहे पब्लिक, आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपण आत्ताच दूध टाकून बिकून आलेलो आहे शिरसगावला आणि इकडच्या वावरात आलतो हायवे जवळच्या. तर इथं आपला गहू बघा तुम्ही आता. गव्हाची क्वालिटी आणि क्वांटिटी एकदम भारी झालेलं आहे आता. म्हणजे कलर पण एकदम हिरवा झालेला आहे, थोडं मध्ये खराब झाल्यासारखं झालं होता, आता एकदम भारी झालेला आहे. एवढा आपण गहू लावलेला आहे, एवढा पूर्ण गहू आहे का, याला आतापर्यंत 3 पाणी दिलेले आहे. आपलं वावर थोडं असं पळतं असल्यामुळं याला तिथं एक दांड केलेला आहे, त्या दांडाना इटलोक पाणी येतं. इथून ह्या दांडाना वापिस आडमध्ये जातं इटलोक आणि वापिस तिथं पण एक दांड आहे तिथून खाली. त्याचं कारण दांड करायचं कारण 3 फक्त हे पाणी जादा पळतं खंगोळू नये याच्यामुळं पाणी तुंबून राहावं म्हणून असे 3 दांड केलेले आहे. हे बघा इथलोकच दांड केलेले होते तिकडून, तर इथं एवढ्या 5-6 आऱ्याला नव्हते केलेले, तर कसं खंगळलेले हे बघा. इथं पण फुटून असं फुटतं म्हणजे ते, म्हणून याला दांड करावं लागतं छोटे छोटे, जादा खंगळणारं वावर असलं ते बघा असं खराब होतं थोडंफार. इथं आपलं घर नसल्यामुळं आपण छोटीशी टपरी केली ती पावसाळ्यात, पण ती आता पूर्ण खराब झालेली आहे. मॉडीफाय बिडीफाय करणं पडेल तिला. हे बघा पूर्ण नळ्या बिळ्या बांधून पॅक केलं तर कुत्र्या कात्र्याशी येऊ नये म्हणून. पलंग पण आणलेला आहे इकडं बसायला उठायला. इथं कॉलम पण केलेले आहे, फक्त पत्र बित्र फिट करायचे. इकडं अद्रक आहे, इथं पण थोडासा गहू आहे हा, वापस ती पूर्ण मक्का आहे. इकडं पण याच्या पलीकडं पण हा गहूच आहे, ही पूर्ण अद्रक आहे, याच्यात पण मक्का लावलेली आहे, त्याच्यात पण आता गबळ झालेलं आहे, ते पण आपल्याला पूर्ण साफ करण्याचं आहे आता थोड्या दिवसातच. जे पूर्ण वावर आहे का याच्या मध्यमभागी हे खडक आहे का, हे खडक फक्त एवढ्याच एका ठिकाणी नाही आहे, त्या तिथं पण आहे. त्या सगळ्यात तिकडचा कोपर आहे का म्हणजे तो बांध आहे का सगळ्यात पलीकडचा, तिथं पण आहे. असेच मोठे मोठे दगडं हे काढताना येत लय खोल फिट येते, म्हणजे डायरेक्ट एवढे विशेष नाही, असे तुकडे दिघत त्यांचे, काढलाच लय खर्च येऊन जातो. इथं पण आहे वापिस वापिस तो खालचा लिंब आहे का तिथं त्याच्या थोडं खाली पण आहे. एवढी जागा गुंतलेली आहे का तेवढीच ते विहिरीच्या डब्बरला पण गुंतलेली आहे. आता आपण तो वरचा गहू बघितला, खालचा पण बघून येऊ कसं झालेला आहे. खालच्याची क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे, कारण की याला जादा पाणी आहे तर हिरवा गार आहे नुसतं डायरेक्ट. हे बघ, दर 2 वर्ष आपल्याला ठिबक बदलावं लागतं. ॲसिडमधून काढा नाही तर कशातून पण काढा, हे खराबच होऊन जातं. हे तरी मागच्या वर्षीच आणलेलं होतं, पण याला 2-3 वर्ष झाले आणून, हे खराब झालेले आहे, पूर्ण कडक ठिबक आहे. असंच इकडं तिकडं फेकून दिलेलं आहे, मग म्हणजे जमा करून टाकलेलं आहे दगडांवर, तिथं तिथं जागा असेल तिथं तिथं. आज तर आपल्याला या शेतामध्ये काही काम नाही, घराजवळचं शेत आहे का त्याच्यात आपल्याला मक्का लावायची आहे, ती कपाशी उपटून टाकलेली आहे ना, तिथंच थोडंफार काम आहे, नळ्या बिळ्या पांगायच्या, रोटर जर आलं मारायला तर. तर आता जाऊ आपण त्या शेतामध्ये.
आपल्या रस्त्यांची हालत येण्या जाण्याची हे बघा. बैलगाडी काय गाडीसुद्धा येऊ शकत नाही इथून लवकर, तेवढे दम्मा दम्मा न्यावं लागते आपल्याला. हे जेव्हा खंबे करायचे होते का तेव्हापासून तरी तसा रोड चालू झालेला आहे, नाही ते याच्या पहिले काहीच नव्हतं इथून. ही अशी हालत आहे आपल्या रस्त्यांची सध्या गावाकडच्या. आता कपाशीच्या रानामध्ये रोटर मारण्यासाठी किरण काकाच ट्रॅक्टर आलेलं आहे, तर चालू आहे रोटर मारणं. एक उलटा झालेला आहे, एकदम चिकन होतंय, पण डबल मारायचं आहे थोडं निब्बर असल्यामुळं. कसं आहे काम पटापटा, हां विशेष नाही, रपा रपा रोट्या मारून घ्यायचा आणि लगेच मक्का लावून द्यायची. इथं वल्ल असल्यामुळं ट्रॅक्टर फसत होतं कडाकडाला, पाणी अजून तसंच आहे बघा, कडाकडाला पूर्ण ट्रॅक्टर फसलेलं होतं. तर इथं आपल्याला काही लावलं जाणार नाही. रोटर आता डबल मारणं सुरू झालेलं आहे, म्हणजे पहिले एकदा मारून घेतलं आणि त्याच्यावर आणखीन एकदा मारायचं आहे, म्हणजे कसं ते एकदम बारीक भुगा होऊन जाईन आणि मक्का लावायला पण सोपं होईल. आता हे एकेरी पद्धतचं आहे, इथं तुम्हाला काड्या किती दिसत असन, पण इकडच्या साईडला एकदम चिकन दिसतंय, कारण इथं डबल रोट्या मारल्या गेलेलं आहे म्हणून चिकन आहे. इथं पूर्ण तसंच दिसतंय पहा काड्या, एकेरी असल्यावर असंच होतं, म्हणून आपण डबल मारून घेतलेलं आहे चिकन बेस्ट पैकी.